आमचं म्हणणं असं आहे की आमची 29 गावं निघालेली आहेत आणि ते आता जिल्हा परिषद पालघर आणि पंचायत समितीमध्ये येत आहेत. तर तुम्ही हे जे आरक्षणचं हे काढतायत सोडतीचं, ते 29 गावं घ्या आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे महिन्याभरानंतर तुम्ही ते हे करा. म्हणून आम्ही तहसीलदारला निवेदन देण्यासाठी तिथे मी, विजय पाटील, आमचे ओनिल आल्मेरा, जॉन परेरा, पायस, बाकीचे सगळे इतर लोक आणि संपूर्ण काँग्रेस कार्यकर्ते तिथे उपस्थित होती. बरं, ज्या वसईच्या आमदारांचं त्यांच्या आमदारकी टिकवण्यासाठी त्यांचे वडील जर केविलवादा प्रयत्न करून ही गावं महापालिकेत ठेवायचा प्रयत्न करत असतील आणि सरकारकडे त्यांची सगळी यंत्रणा लावत असतील तर आम्ही पण तेल लावलेले पेलवान आहोत. आम्ही काय त्यांना सक्सेस होऊ देणार.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. गेल्या काही दिवसांपासून वसईतील 29 गावचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला आलेला आहे. आता लवकरच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषदमध्ये या गावांचा समाविष्ट न केल्यामुळे सातत्याने 29 गावचा मुद्दा पुन्हा पुन्हा चर्चेला येतो. 2010 साली 29 गावासाठी आंदोलन मोर्चे पण केलेले आहेत. जन आंदोलन समितीचं गठन झालं, त्यांच्या कन्या आता वसईच्या आमदार आहेत. जाणून घेऊया या सर्व विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत ॲडव्होकेट कायदेतज्ञ जिमी गोन्साल्विस आहेत. जिमीजी, आज तुम्ही जे काही निवेदन करण्यासाठी तहसीलदारांना गेला होता त्या ठिकाणी काय घडलं?
बघा, काय आहे ना की तहसीलदारांनी एक नोटीस काढलेली होती की 12 ग्रामपंचायती ज्या होत्या, ज्या महापालिकेच्या बाहेर होत्या वसईतल्या, त्यांच्यामध्ये बिगर आदिवासी आरक्षण काढायचे होते, चिठ्ठ्या काढायच्या होत्या सरपंचासाठी. तर त्यांनी ते नोटीस काढलेली होती सगळ्या पक्षाच्या लोकांना आणि 12 वाजता ते सोडत काढणार होते सरपंचाचं आरक्षणाचं. तर आम्ही त्यांना तेव्हा निवेदन दिलं आणि तिथे बरेच लोक जमलेली होती. तेव्हा आम्ही प्रोटेस्ट पण केलं त्या संदर्भात. आमचं म्हणणं असं आहे की आमची 29 गावं निघालेली आहेत आणि ते आता जिल्हा परिषद पालघर आणि पंचायत समितीमध्ये येत आहेत. तर तुम्ही हे जे आरक्षणचं हे काढतायत सोडतीचं, ते 29 गावं घ्या आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे महिन्याभरानंतर तुम्ही ते हे करा. म्हणून आम्ही तहसीलदारला निवेदन देण्यासाठी तिथे मी, विजय पाटील, आमचे ओनिल आल्मेरा, जॉन परेरा, पायस, बाकीचे सगळे इतर लोक आणि संपूर्ण काँग्रेस कार्यकर्ते तिथे उपस्थित होती. बरेच ग्रामस्थ पण उपस्थित होते आणि आम्ही तहसीलदारांना सांगितलं की तुम्ही हे तुमच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतोय की गावं निघालेली आहेत, ती आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये येत आहेत, त्यामुळे तुम्ही ती हा जो सोडतीचा प्रोग्राम घेतलेला आहे 12 ग्रामपंचायत, ते 29 ग्रामपंचायतीत घेऊन 31 ग्रामपंचायतीचा करा. म्हणून आम्ही ते आज ते प्रोटेस्ट केलं.
मग तिथे तहसीलदारांनी काय सांगितलं? तहसीलदारांचं काय मत होतं?
त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार हे करत आहोत आणि हा प्रोग्राम पहिल्यापासून चालू आहे. तर आमचं म्हणणं आहे की आमची जी गावं आहेत ती फेब्रुवारी 2024लाच सुटलेली आहेत. तुम्ही वसईचे तहसीलदार आहात, जर स्थगिती उठलेली आहे, जर आयुक्तांनी 2011ला पत्र दिलेलं पंचायत समितीला की आमची ही 2031/5/2011च्या GR वर निर्णय स्थगिती आलेली आहे म्हणून गावं आमच्याकडे राहतील, त्याच्यात तुम्ही आर्थिक आणि प्रशासकीय कामकाज करू नका, नाहीतर तुमच्यावर कंटेम्प्ट होईल.
मग ती गाव तो स्टे जो होता तो 22/2/2024ला निघाला ना. मग हे मी आणि विजय पाटीलच सांगत राहायचं का? तर तहसीलदारचं काम नाही, कलेक्टरचं काम नाही, पंचायत समितीच्या बीडीओचं काम नाही, ती गावं घ्यायला पाहिजे. शासनाचा जो GR आहे ना, तत्कालीन काँग्रेस सरकारचा जो शासन निर्णय आहे, मग तो शासन निर्णय जिवंत आहे ना, मग ती गावं जिल्हा परिषदमध्ये यायला पाहिजेत ना. आता समजा भाजपला, समजा आता तुम्ही नाव घेतलं ज्या वसईच्या आमदारांचं, त्यांच्या आमदारकी टिकवण्यासाठी त्यांचे वडील जर केविलवादा प्रयत्न करून ही गावं महापालिकेत ठेवायचा प्रयत्न करत असतील आणि सरकारकडे त्यांची सगळी यंत्रणा लावत असतील, तर आम्ही पण तेल लावलेले पेलवान आहोत. आम्ही काय त्यांना सक्सेस होऊ देणार नाही. त्यांच्या मुलींचं त्यांना राजकीय काळजी असेल तर त्याच्या पुढे गावाचा विषय नाही आहे. गावं काढायलाच लागतील. गावं लिगली निघालेली आहेत, काँग्रेस शासनाने काढलेली आहेत. भाजपाचे मुख्यमंत्री कितीही डावपेच करून ते गावं ठेवायचा प्रयत्न करत असतील, नोटिफिकेशनवर नोटिफिकेशन काढून ते त्याच्यामध्ये गुंतागुंत करायचा प्रयत्न करत असतील तर ते होणार नाही. कारण ती 31/5/2011च्या शासन निर्णयानुसार हे गावं क्लिअर कट महापालिकेतून बाहेर निघालेले आहेत. हे जे अनिल पवार काल ED मध्ये गेले, यांनी बेजबाबदार आणि बळजबरीने अतिक्रमण करून ही गावं महापालिकेत ठेवलेली आहेत.
आपण जर पाहिलं तर ही 29 गाव Vasai Virar शहर महानगरपालिकेतून निघालेली आहेत आणि त्यासाठी तो लढा जो आहे तो जिमी गोन्साल्विस आणि विजय पाटील यांनी लढलेला आहे. कोर्टातून त्यांना दिलासा जरी मिळाला असेल तरी शासन दरबारी मात्र त्यांना दिलासा मिळत नाही. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदच्या देखील निवडणुका आहेत. 29 गावचे नागरिक पुन्हा एकदा त्रस्त झालेले आहेत. आता पुन्हा एकदा 29 गावचं आपल्याला आंदोलन पाहायला मिळेल का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. आपण लवकरच 29 गावच्या सर्व नागरिकांना त्यांच्याच गावात जाऊन विचारणार आहोत की त्यांचा निर्णय नेमकं काय आहे. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.